अजून पन्नास टक्के गड चढायला बाकी आहे. या मार्गावरून वर आलो. जी नदी आहे कृष्णा नदी आहे, ती स्वतःची नावं कोरायला येऊ नका. गंगा ह्याचा अर्थ पश्चिम दरवाजाजवळ. या पश्चिम दरवाजाला आहे उत्तर बुरुज, सापाचे कात आहे. आता गड फिरताना ती चोर गुफा जी आहे बरोबर माझ्या डाव्या साईड.
वसंतगड. वसंतगड महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक किल्ला आहे. हा किल्ला पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील उंब्रज आणि कराड यांच्या दरम्यान रस्त्याच्या पश्चिमेकडे आहे. वसंतगड आणि talbid गाव हे वसंतगड या किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे. तसेच कराड चिपळूण मार्गावर कराडपासून तेरा किलोमीटर अंतरावरील वसंतगड हे एक गाव आहे.
आत्ता वाजलेत बरोबर साडे अकरा. बारापर्यंत, बारा सव्वा बारापर्यंत वन पोचू असं वाटते. आता थोडा वेळ विश्रांती घेणार आहे, एक पाच मिनटं बसणार आणि नंतर मग आमच्या ट्रेकला आम्ही सुरुवात करणार आहे. अजून पन्नास टक्के गड चढायला बाकी आहे. ऊन फार आहे. प्रत्येक कसं वाटते ट्रेकिंग करताना?
ए वन.
खूप दिवसातनं ट्रेक करतोय आम्ही.
कराड चिपळूण या राजमार्गापासून उत्तर बाजूस तीन किलोमीटर अंतरावर किल्ले वसंतगड आहे. या गडावर जाण्यासाठी वसंतगड गावातून सुद्धा वाट आहे. किल्ले वसंतगड याची उंची सुमारे नऊशे तीस मीटर आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये येतो. वसंतगड या किल्ल्याची चढाई श्रेणी सोपी आहे. या किल्ल्याची जवळची गावे म्हणजे वसंतगड आणि talbid. किल्ले वसंतगड हा बामणोली पर्वतरांगामध्ये येतो. किल्ल्याची अवस्था सध्या व्यवस्थित आहे.
मी ह्या मार्गावरून वर आलो. ही गणेश खिंड आणि इथं पण एक छोटीशी पायवाट आहे. इथं गणेश खिंड नावाचा बोर्ड लिहिला आहे. आत्ता मी किल्ल्याच्या महाद्वाराच्या जरा अलीकडे आहे. तिथून दगडी पायऱ्या सुरू होतात. त्यांची अवस्था जरा बिकट आहे, ऊन फार आहे, पण उन्हाळ्यात ट्रेक करायची मजा वेगळीच आहे. अकरा सव्वा अकराला ट्रेक सुरू केला होता. आत्ता वाजलेत बारा वाजून आठ मिनटं.
एक ते दीड तास ट्रेक करून आम्ही पोचलो बरोबर आता दरवाजाजवळ पोचलो आहे. आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता, ही सगळी तटबंदी आहे. ही जी समोर दिसते ही सगळी तटबंदी आहे पूर्ण. जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला इथं पाटी दिसेल, किल्ले वसंतगड मार्गाकडे गडावरून परत जाताना आठवणींसोबत प्लॅस्टिकही घेऊन जा. तर जर का तुम्ही कचरा केला असेल, तुमचा कचरा तुमच्यासोबत घेऊन जा. तर आता आपण आलो आहोत किल्ल्याच्या बरोबर दरवाजाजवळ. तर माझ्या मागं इथं दगडी पायरी आहेत. आपल्याला इथं शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र पाहायला मिळतं. इतिहासातील गड किल्ल्यांचे महत्त्व काय, इतके वेगवेगळे गड किल्ले बांधले कसे, असे असंख्य प्रश्न आपल्याला गड संबंधित पडतात. या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि त्या काळी या किल्ल्यांना असणारे महत्त्व याचे उत्तर शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रात आपल्याला मिळते. तर इथं आहे शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र, ते आपण वाचूया. संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. गडकोट म्हणजे राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्यांचे बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वसतिस्थळे, गडकोट म्हणजे सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राणरक्षक. या आज्ञापत्रामध्ये गड किल्ल्यांचं महत्त्व काय आहे किंवा गड किल्ले का असावेत ह्याची माहिती दिलेली आहे. आता किल्ला सोडून आपण जेव्हा वर येतो, किल्ल्यावर जाताना तुम्हाला इथं गणपतीचं मंदिरला बघायला मिळतं. ही जी मूर्ती आहे आधीपासूनची मूर्ती आहे, प्राचीन काळी मूर्ती आहे. त्या मूर्तीचं आपण दर्शन घेऊया. जसं तुम्ही गणपतीचं मंदिरात दर्शन घेऊन पुढे येता तेव्हा तुम्हाला सगळ्यात पुढं इथं दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. ह्या ज्या पूर्ण पायऱ्या आहेत ना, त्या सगळ्या दगडामध्ये कोरलेल्या आहेत. हा पूर्ण दरवाजा होता इथं. इंग्रजांच्याकडे हा किल्ला गेला तेव्हा ह्या किल्ल्यावर इंग्रजांनी तोफांचा भडीमार करून बऱ्यापैकी किल्ला जो आहे तो उद्ध्वस्त केलेला आहे. म्हणजे महाद्वाराच्या अलीकडे जी जागा असते सैनिकांना आराम करण्यासाठी, पहारेकरी असतात त्यांना आराम करण्यासाठी जी जागा असते त्यांना देवडे म्हटलं जातं. ह्या साईडला पण एक आहे. आपण आता महादरवाजा बघितला जो की वाईट कंडिशनमध्ये आहे. तिथनं सरळ पुढं आलं की आपल्याला गडाचा नकाशा पाहायला मिळतो. गडावर कुठं काय आहे ते सगळं दिसेल. अठ्ठावीस जागा आहेत गडावर, अठ्ठावीस जागांचे अवशेष आहेत. आता महादरवाजा बघितला, त्याच्यानंतर किल्ल्याचा जो नकाशा आहे त्याचा बोर्ड तो पण पाहिला आणि त्या बोर्डाच्या बरोबर पुढं इथे तुम्हाला एक विहीर पाहायला मिळते, जे की भरपूर वाईट कंडिशनमध्ये, इथं शेवाळ पूर्ण साचलं इथं.
चंद्रसेन महाराजांचे मंदिर. मंदिर सुरेख असून आत गाभाऱ्यात चंद्रसेन महाराजांची मूर्ती आहे. चैत्रातल्या दुसऱ्या पंधरवड्यात वसंतगडावर मोठी जत्रा भरते. मंदिर जुन्या बांधणीचे आहे. अनेक गावात चंद्रसेन देवाची यात्रा भरवली जाते. चंद्रसेन महाराजांचे कुळदैवत. धार्मिकतेच्या दृष्टीने रामायणात डोकावताना प्रभू रामचंद्र, सीतामाता आणि बंधू लक्ष्मण वनवासात असताना त्यांचा वावर या शहरासह परिसरात राहिला असल्याचा आख्यायिका सांगितल्या जातात. त्याला वसंतगडावर असलेल्या चंद्रसेन महाराजांच्या मंदिरामुळे उजाळा मिळतो. गडावरील वनराईत तपश्चर्या करीत असताना लक्ष्मणाकडील शस्त्र नजर चुकीने लागल्याने चंद्रसेनचे दोन्ही हात कोपऱ्यापासून तुटले. तरीही त्या अवस्थेत तप पूर्ण करून भगवान महादेवाचे चंद्रसेन अवतार आहेत. लक्ष्मणाने व रामदेवांनी चंद्रसेनला कुलदैवत म्हणून तुझी पूजा केली जाईल असा वर दिला. त्यानुसार गडाच्या आसपासच्या काही गावांचे कुलदैवत म्हणून चंद्रसेन महाराजांची आजही तितक्याच भक्तिभावाने पूजा अर्चा केली जाते.
आपण आहोत किल्ले वसंतगड याच्या दक्षिण बुरुजाजवळ आणि आता आपण तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल की हा दक्षिण बुरुज आहे. आता आपण ह्या दक्षिण बुरुजावर जाणार आहोत. चला आपण जाऊया आता दक्षिण बुरुजावर. बऱ्यापैकी ह्या बुरुजाची जी अवस्था आहे ना ते ढासळलेली आहे. जी नदी आहे कृष्णा नदी आहे, हे कृष्णा नदीचं पात्र आहे.
किल्ले वसंतगड याची निर्मिती शिलाहार राजा भोज यांनी केली होती. इसवी सन सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी वसंतगड किल्ला हा स्वराज्यात सामील करून घेतला. मसूरचे पूर्वापार जहागीरदार असलेले महादजी जगदाळे यांचा वसंतगड हा बालेकिल्ला होता.
आता ही तटबंदी आहे. तटबंदीच्या अलीकडची जागा असते, म्हणजे ही तुम्हाला ही जागा दिसते, ह्याला लादणी म्हणतात. लादणी म्हणजे तटबंदीच्या लागून जी वाट असते, पायवाट असते, जिथनं आपण चालायसाठी आपण ती वाट वापरतो, त्याला लादणी म्हणतात. पण सध्या लादणीवरनं चाललोय. तटबंदीचे जरा अवशेष थोडेसे थोडेफार कुठेतरी ढासळलेत. तर मित्रांनो, आपण आत्ता आहोत किल्ले वसंतगड याच्या पश्चिम बुरुजाजवळ. कृपया करून जेव्हा तुम्ही याल गडावर फिरायला तर गड किल्ले ऐतिहासिक ठिकाणं आहेत हे लक्षात ठेवून बघायला या. तिथं आपली स्वतःची नावं कोरायला येऊ नका.
मसूरच्या जगदाळ्यांनी आदिलशाहीची परंपरेने चाकरी केली. महादजी जगदाळे हे शाही नोकर म्हणून अफजल खानाच्या सोबत प्रतापगडाच्या युद्धात उतरले होते. या युद्धात खान संपला आणि आदिलशाही फौजेची दानादान उडाली. त्यात महादजी जगदाळे talbid गावाजवळ महाराजांच्या हाती सापडले. महाराजांनी त्यांचे हात तोडले आणि वसंतगड स्वराज्यात सामील करून घेतला. जिंजीहून परत आल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज काही दिवस वसंतगडावर मुक्कामास होते.
बुरुजावर बघण्यासारखं काय असते तुम्हाला दाखवतो. ते दिसते ह्याला जंग्या म्हणतात. जंग्या ह्याचा अर्थ इथे तुम्हाला खाली एक आउटलेट दिसेल, इथून शत्रूवर नेम धरून बाण मारायचा. हे त्या काळी ह्या जंग्यांचं काम असायचं किंवा ह्याचा उपयोग असायचा तो. इथं पण तुम्हाला एक जंगी बघायला मिळेल, जंग्या टाईप इथं पण बघायला मिळेल एक. आणि ह्याच्यापेक्षा मोठी म्हणजे मारजंगी ही, तर ह्याचा वापर तोफांच्या मारासाठी व्हायचा. इथं इथं तोफ ठेवली जायची आणि इथून तोफेचा निशाणा शत्रूवर ठेवून इथं तो शत्रूवर आपण हल्ला करू शकतो. इथे एक इथे एक मारजंगी आहे, इथं पण एक मारजंगी आहे, ह्या साईडला पण एक मारजंगी आहे. पश्चिम बुरुज पाहून झालेला आहे. आता आपण चाललोय खाली पुढचं ठिकाण पाहायला.
गडाच्या चारी बाजूंनी चार डौलदार बुरुज असून त्यावर चढण्यासाठी दगडी जिनेही आहेत. गडाच्या पश्चिम भागात गोमुखी बांधणीचा पश्चिम दरवाजा असून ह्या दरवाजाचे व त्या तटबंदीचे बांधकाम आजही चांगल्या अवस्थेत आहे.
तर आत्ता आपण आहोत किल्ले वसंतगड याच्या पश्चिम दरवाजाजवळ. या पश्चिम दरवाजाला नाईकबा दरवाजा असंही म्हटलं जातं. तर हा जो दरवाजा आहे पश्चिम दरवाजा, इथं तुम्हाला गोमुखी पद्धतीची बांधणी बघायला मिळते. तसंच ह्या दरवाजावर एक हनुमंताचं शिल्प कोरलेलं आहे. जे शिल्प आहे हे हनुमंतांचं आहे आणि ह्या दरवाजावर तुम्हाला ते कोरलेलं पाहायला मिळतं. आपण आत्ता पश्चिम दरवाजा पाहिला. पश्चिम दरवाजा पाहून झाल्यानंतर आपण आता पुढची ठिकाणं पाहायला जाणार आहोत. पण पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांचं विनंती आहे, जर का तुम्ही गड पाहायला येत असाल, गड फिरायला येत असाल तर प्लीज गडावर कचरा करू नका. हे तुम्हाला दाखवतो बघा, हे लस्सीचे कागद इथं पडलेत, हे कागद इथं पडलेत. आता जे आम्हाला जसं जमेल तसं आम्ही ते सगळं घेऊन जाणार आहोत. पण जर का तुम्ही उद्या समजा गड पाहायला आला असाल किंवा पुढं इन फ्युचर कधी जाणार असाल तर गडावर प्लीज कचरा करू नका, कारण की हे जे गड आहेत ते आपण राखायचे, काळजी घ्या. आणि हे हे गड जिंकताना, हे गड स्वराज्यात आणताना आपल्या मावळ्यांनी रक्त सांडून हे आपले हे जे गड किल्ले आहेत ते आपल्या स्वराज्यामध्ये समाविष्ट केले. प्लीज काळजी घ्या. तर मित्रांनो, आता आपण आहोत किल्ले वसंतगड याच्या उत्तर बुरुजाजवळ आहे. उत्तर बुरुज हनुमानाचं शिल्प आहे इथं बघा, इथं हनुमानाचं शिल्प आहे. अगं इथं सापाचे कात आहे. मगाशी सापाचं पिल्लू बघितलं, आता या मोठ्या सापाची कात बघितली. आता जास्तपर्यंत साप दिसतोय काय कोणास ठाऊक. आपण जाऊया वरती. या पायऱ्यांची उंची जवळजवळ दीड फूट आहे, एक ते दीड फूट आहे. सगळ्या बुरुजावर जंग्या मारजंग्या आपल्याला पाहायला मिळतात, जसं की इथं आहे, इथं एक आहे, इथे एक आहे आणि ह्या साईडला पण असेल, पण आता हे पडलेलं आहे. हा आहे किल्ले वसंतगड याचा उत्तर बुरुज, म्हणजे शेवटचा बुरुज. पूर्व बुरुज आहे आता माझ्या मागं तो पूर्व बुरुज, हा उत्तर बुरुज, तो पश्चिम बुरुज आणि त्या साईडला जो आहे माझ्याबरोबर मागे सरळ तो दक्षिण बुरुज. असे चार बुरुज आहेत या किल्ले वसंतगडमध्ये. चारही बुरुजांची अवस्था खूप वाईट आहे, कारण की बऱ्यापैकी पडझड झाले. आत्ता गड फिरताना आम्हाला चोर गुफा सापडत नव्हती. जवळजवळ एक तास सॉरी अर्धा पाऊण तास हुडकल्यानंतर आम्हाला शेवटी ती चोर गुफा सापडली. ह्या गडावरचं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे चोर गुफा आहे. तर ती चोर गुफा जी आहे ती बरोबर माझ्या डाव्या साईडला.
कसं काय मंडळी, कसा वाटला आजचा व्लॉग? I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर का आवडला असेल तर नक्की ह्या व्लॉगला, ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपल्या फॅमिली आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी आपली राईड झाली, ह्या राईडचे छोटे छोटे पार्ट इंस्टाग्राम रील्सच्या माध्यमातून आणि फेसबुक रील्स आणि यूट्यूब शॉर्ट्स या माध्यमातून मी इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. सो ते सुद्धा नक्की बघा. जर का तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला अजून फॉलो केलं नसेल तर नक्की आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. आपलं जे इंस्टाग्राम पेज आहे, फेसबुक पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, या सगळ्यांच्या लिंक्स जे आहेत ह्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. सो नक्की तिथं फॉलो करा. तुम्ही पण राईड करताना राईड सेफ करा, स्वतःची काळजी घ्या. आजच्या या व्लॉगमध्ये एवढंच. आपण आता इथंच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया आपण एका नवीन मोटो व्लॉगमध्ये, एका नवीन एक्सप्लोरिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि टेक केअर.